हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aartijejurkar94. तर खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता हा इंस्टाग्रामवरती की तुमचं Home tour दाखवा, म्हणून आज खास सगळ्यांसाठी हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. आणि खरं तर हा व्हिडिओ मी एक वर्षांपूर्वी शूट केलेला होता, होम टूरच द्यायची म्हणून यूट्यूबवरती, परंतु वेळ न मिळाल्याने आणि खूप जास्त मी कंटाळा करते व्लॉग अपलोड करण्यासाठी रेग्युलर, म्हणून हा व्हिडिओ राहून गेला होता. आणि मला सगळ्यात आधी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे जिथे मी या अगोदर राहत होती. तर हे आहे आमचं गावातलं घर, बाकीच्या रूम ह्या भाड्याने दिलेल्या आहेत. आणि जिथे आम्ही राहत होतो ती रूम आता गावातलं रेशन तिथे मिळतं, म्हणजे पूर्ण गावाचं रेशन आम्ही ती भाड्याने दिलेली आहे. तर या रूममध्ये मी 8 वर्ष राहिलेली आहे लग्नानंतर. माझी दोन्ही लहान मुलांचा जन्मही याच घरात झाला आणि त्यांचं बालपणही याच घरामध्ये गेलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की काय कंडिशन, जेव्हा राहत होतो तेव्हाही अशीच कंडिशन होती, यापेक्षा बिकट होती बाहेर कंडिशन, पण सगळं मी क्लीन करून वगैरे इथे राहिलेले आहे. आणि ही जी आहे ही मागची रूम आहे पडवी, इथे माझं किचन वगैरे होतं. ॲक्च्युली किचन पुढच्या रूममध्ये होतं, पण नंतर मी हे किचन मागच्या रूममध्ये बनवून घेतलं होतं. आणि इथे खूप सापांचीही भीती होती, खूपदा नाग वगैरे साप निघालेले आहेत, वरतून साप पडलेले आहे खाली माझी मुलगी 11 महिन्यांची असताना. पुन्हा पावसाळ्याचं पण खूप गळायचं घर, कागद वगैरे लावायचं. आणि इथे पण ह्या कोपऱ्यामध्ये माझं देवघर असायचं पूजण्यासाठी, कारण जागाच नव्हती. आणि ह्या अशा प्रकारे, आणि इथंच माझा पूर्ण संसार झालेला आहे 2 लहान मुलांना घेऊन 8 वर्ष. म्हणून सांगते, कितीही श्रीमंती आली, पैसा आला, दिवस चांगले आले, तरी कधीही आपले पाय नेहमी जमिनीवरच असायला हवेत. कधीच आपण विसरता कामा नये की आपण कुठल्या परिस्थितीतून आलो. या कोपऱ्यात माझी चूल होती पाणी तापवायचं, ही बॅक साईड होती. आणि इथूनही ह्या दरवाजातून एकदा रात्रीचा खूप मोठा नाग आलेला होता, म्हणजे खूपदा असे साप वगैरे निघायचे. तर चला फायनली आपण आता Home tour सुरुवात करूयात. तर इथे पहिल्यांदा पोर्चमध्ये आल्यावरती तुम्ही पाहू शकता इथे दोन्ही बाजूला हत्ती दिसत आहेत. तर हे आमचं आई आणि नानांची इच्छा होती की गजलक्ष्मी असाव्यात, चांगलं असतं, शुभ असतं, म्हणून या गजलक्ष्मी घेतलेल्या आहेत. आमचे 2 सेम घरं असल्यामुळे आम्ही 4 घेतल्या होत्या. ह्याची किंमत खूप जणांनी विचारली, तर ते आहेत 2 लाखाचे 4 हत्ती, 50,000चं एक आहे. आता हा आहे प्रशस्त हॉल. खरं तर हॉल आम्हाला खूप जास्त मोठा हवा होता, कारण पाहुणे आले किंवा गणपतीमध्ये आमच्या घरी भजन वगैरे असतं, हरिपाठ वगैरे नेहमी करतो आम्ही, तर त्यासाठी प्रशस्त जागा हवी पाहुण्यांसाठी वगैरे बसायला, म्हणून हा 18 बाय 20चा आम्ही हॉल ठेवलेला आहे. आता आपण जाऊया किचनमध्ये. तर आम्ही हे घर पूर्ण शास्त्र पद्धतीने केलेले आहे. आता हे आहे आमचं किचन.
तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे केलेलं आहे. आणि हे किचन 11 बाय 11 की 12 असं काहीतरी आहे, एक्झॅक्ट मला माहीत नाही, पण 11 आहे याची रुंदी वगैरे, एकदा मी मोजली. आता हे स्विच बोर्ड सगळे मी स्वतः पेंट केलेले आहेत. हे आहे वॉशरूम एरिया, इथे बाथरूम आहे. यातच आम्ही इंग्लिश टॉयलेट बनवून घेतलेलं आहे आणि 2 टॉयलेट इंडियन आहेत. आणि त्याच्या बाजूलाच एक ही बेडरूम आहे, ही आमच्या नानांची बेडरूम आहे. आम्ही जास्त काही फर्निचर केलेलं नाही. हा मोरसुद्धा मी स्वतः बनवलेला आहे, वृंदावन डेकोरेशन बनवलं गणपतीमध्ये तेव्हा. तर सगळ्या डेकोरेशनच्या व्हिडिओ पण मी ह्याच्यावर अपलोड केलेल्या आहेत. आता येऊयात आपण हे देवघराकडे. सगळ्यात जास्त आवडणारा पार्ट म्हणजे आमचं देवघर, कारण इथे आम्ही पूजा इतकी शांतता आणि इतकं प्रसन्न वाटतं. इथं जर देवापुढे बसल्यानंतर आहे ना उठूच वाटत नाही. आणि ही आमची रोजची देवपूजा अशी असते. बाहेर निघाली आली फळं फुलं सगळी आधी आमची देवाला असतात. आता ही आहे पेटी आणि मृदुंग. तर माझा मुलगा आणि मुलगी, मुलगा मृदुंग वाजवतो, मुलगी पेटी वाजवते. तर चला येऊयात हे बॅक साईड. तर हा आहे आमचा ईशान्य कोपरा, म्हणजे पूर्व दिशा. आमचं घर हे पश्चिम, म्हणजे घराचं मेन एंट्रन्स हा पश्चिमेला आहे, पश्चिममुखी घर आहे आमचं. इकडे वरती जिना आहे, हे तर मी दाखवणारच आहे तुम्हाला पुढे, पण मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते की हॉल, किचन आणि हे देवघर इकडे. आता जाऊयात आपण वरती. तर वरती पण 2 बेडरूम आहेत, म्हणजे खाली 2 बेडरूम आणि वरती 2 बेडरूम बनवलेले आहेत. पण खाली एक बेडरूम आम्ही सेपरेट देवासाठी ठेवलेली आहे, कारण डिस्टर्ब नको देवपूजा वगैरे करताना. आमच्या घरात सगळे धार्मिक आहेत, पूजेचं खूप वेळ आहे, त्यामुळे शांततेत पूजा लागते. आता इथेही 2 वॉशरूम आहेत. वरचं हे बाथरूम आहेत, हे आम्ही यूज नाही करत, फक्त इथे कपड्यासाठी वॉशिंग मशीन ठेवलेली आहे. आणि ह्याच्या बाजूलाच एक टॉयलेट आहे, त्याच्या बाजूलाच ही बेडरूम आहे. याला 3 खिडक्या आहेत, त्याच्यामुळे खूप मस्त हवा येते. आणि आम्ही फर्निचर जास्त काही बनवलेलं नाही आहे वरती वगैरे, हळूहळू बनवूयात. आता ही आहे बेडरूम माझी, म्हणजे सेपरेट बेडरूम. माझं पार्लर आहे आणि मशीन कामही मला करावं लागतं, म्हणून ती एक बेडरूम आहे. आता चला आपण वरती जाऊयात टॅरेसवरती. तर हा आहे सेकंड म्हणजे फर्स्ट फ्लोअर आहे. तर इथे पाहू शकता बाजूला काम चालू आहे. असं नाही की फक्त शेतातच घर आहे, सगळ्यांना रील किंवा व्हिडिओ बघून असं वाटतं की एकटं शेतामध्ये घर आहे, पण आजूबाजूला वस्ती आहे, खूप छान वातावरण आहे.
आता इथून आमचं शेड दिसतं आहे. हे गाईसाठी शेड आहे आणि गाड्यांसाठी शेड आहे. इथे आमची एक गाय आहे. ही बराखी आहे कांद्याची. तर चला आपण वरती जाऊयात. तर समोर हा जो डोंगर दिसतोय आम्ही याला टेंभी म्हणतो. ह्या डोंगरावरती मी मुलांना घेऊन फिरायला पण जात असते. आणि त्याच्यानंतर हा आहे सेकंड टॅरेस. तर पाण्याची टाकी वगैरे पण आम्ही सिमेंटमध्येच बनवून घेतलेली आहे. 4000 लिटरची काहीतरी टाकी आहे. तर हा व्ह्यू खूप छान आहे. ह्या डोंगराच्या पलीकडे शिवनेरी किल्ला आहे. तर हा खालचा व्ह्यू असा दिसतो, खूप छान. म्हणजे तो जर डोंगर नसता तर रोज आम्हाला शिवनेरी किल्ल्याचं दर्शन झालं असतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, जन्मस्थान. इकडे खाली तुम्हाला मी आता हात केला तर इकडे आमची सगळी शेती आहे. खाली नदी आहे आणि नदीच्या कडेला आमची शेती आहे. तर ही पुढची बाजूची ही वस्ती आहे आमची. इथे आमचं जुनं घर आहे अजून एक. आणि तुम्ही पाहू शकता की आमचं दुसऱ्या वरच्या शेतामध्ये इथे जे तुम्हाला घरासारखं दिसतंय कौलासारखं, तर तिथे एक आमचं सेम असंच घर आहे दुसरं. मोठे दीर तिथे राहतात. तर ते पण असंच शेतामध्येच बांधलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता व्ह्यू किती छान आहे. आणि माझं रोजचं म्हणजे नेहमीच्या रील्स या तिथेच शूट होतात. आता आपण पाहूयात अंगण. आता मेन एंट्री केली आणि ह्या सगळ्या व्हिडिओ मी अगोदर काढून ठेवलेल्या आहेत. आता मी खूप चेंजेस केलेले आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळतील पुढे व्हिडिओमध्ये. नंतर मी विटा वगैरे लावून अंगणात खूप छान प्रकारे सजावट केलेली आहे. तर इथे पाहू शकता, इथे मी जाई जुई लावलेली आहे आणि ती वरती म्हणजे त्याला पूर्ण हे केलेलं आहे. आधी आमच्याकडे ससे असायचे, आता ते नाही आहेत. तर हा व्हिडिओ आधीचा आहे म्हणून हे तुम्हाला दिसत आहे त्याच्यामध्ये. तर इथे सोनचाफा, खूप मोठी झाडं झाली 4 वर्षामध्ये आणि इतकी फुलं, आमचं पूर्ण देवघर रोज फुलांनी सजलेलं असतं. इथे अंजिराचं झाड आहे, भरपूर अंजीर निघतात रोजचे फ्रेश आणि खूप पाखरं पण म्हणजे पक्षी येतात फळं खायला, आम्ही त्यांच्यासाठी पण ठेवतो. ही जास्वंदी आहे, हिलाही वर्षभर फुलं असतात. हे सगळे नारळ आणि नारळांना आमच्या 3 वर्षात, लागवडीनंतर 3 वर्षातच नारळ आलेले आहेत. हे वेगळ्या प्रकारची जास्वंदी आहे, तुम्ही पाहू शकता. ह्यापेक्षा खूप मोठं फुल होतं. आता हा लाल चाफा आहे, पण याला काय म्हणतात नेमकी मला माहीत नाही, म्हणून मी रेड वेल्वेट चाफा म्हणते, कारण तो वेल्वेटसारखाच आहे मस्त म्हणून. आणि इथे मी झाडांना कलमसुद्धा मी स्वतः घरी केलेले आहेत वेगवेगळे, तर त्यांचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही आहे, तो पण मी टाकेल पावसाळा सुरू झाल्यावरती. हे नारळ आलेले आहेत बघा, 3 वर्षांची झाड आहेत आमची आणि त्यांना नारळ लागलेले आहेत.
तर कोणाला जवळपास इथं जुन्नर तालुक्यामध्ये मी राहते, कोणाला जवळपास जर झाडं घ्यायची असतील तर मी तुम्हाला पत्ता सांगू शकते की थोरात नर्सरी म्हणून एक आहे, तिथून आम्ही झाडं आणलेली आहेत आणि खूप गॅरंटेड झाडं आहेत, खूप छान. ह्या सगळ्या तुळशी आहेत आणि ह्या माझ्या उंचीपेक्षा मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत, इतक्या उंच वाढलेल्या आहेत आणि आम्हाला तुळशी खूप आवडतात, सगळीकडे तुळशी. इथे आहे आवळ्याचं झाड, किती आवळा लागलेले आहेत बघा. वर्षभर आवळा चालूच असतात, पुढे एकदा निघाले की मागून दुसरा बार येतच असतो. इथे स्टार फ्रूट पण आहे कॉर्नरला, याच्या बाजूलाच. इथे कपडे धुण्यासाठी जागा आणि ईशान्य कोपऱ्यात पाण्याची व्यवस्था असावी, नळ म्हणून आम्ही इथे नळ काढलेला आहे. कार्याची भांडी म्हणा किंवा रोजचे कपडे तिथे धुता येतील. ते पुदिना, आलं, इथे ड्रॅगन फ्रूट वगैरे लावलेलं आहे. इथे पियर आहे एक, इथे जास्वंदी आहे. तर तुम्ही पाहू शकता आता इथे मी खूप चेंजेस केलेले आहेत. इथं आळूची पानं आहेत, आळू लावलेली आहे. इथे नागिनीचा वेल आहे. हे सगळं डेव्हलप झाले, आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथे माझी चूल आहे, इथे डबल बी वगैरे लावलेले आणि इथं मोठं प्राजक्ताचं झाड होतं, त्याच्या सावलीत आम्ही चूल केलेली होती. आणि आधीपासून आम्ही इथे भाकरी किंवा नॉनव्हेज वगैरे इथे बनवायचो, कारण आम्ही घरामध्ये नॉनव्हेज कधीच बनवत नाही. इथे लिंबाची झाडं आहेत आणि त्याला लिंब पण आलेली आहेत. नेहमी लिंब येतात, म्हणजे छोटी झाडं असतानापासूनच त्यांना सगळे फळं चालू झालेली आहेत. इथे गवती चहा वगैरे, मोगरा आणि अंजीर हे पाहू शकता. म्हणजे प्रत्येक पानाबरोबर अंजीर आलेली आहेत. खूप अंजीर म्हणजे खायला भेटतात आणि खूप छान वाटतं. मला खरं तर गावीच खूप आवडतं आणि माझा जन्मही गावीच झालेला आहे. शेतकऱ्याच्या पोटी जन्म झालेला आहे. जन्मापासून मी शेतात म्हणजे लहानाची मोठी झाले तशी मी शेतातच काम करायचे. आणि त्याच्यानंतर आता इथे पाहू शकता खूप कचरा वगैरे, कारण पान गळतीसारखी चालू होते आणि कचरा नेहमीच होत असतो, नेहमी क्लीन करत असतो. पण ह्या जागी तुम्हाला खूप स्वच्छता आता बघायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडे बॅक साईडला थोडीशी जागा आहे बराकी आणि घराच्या मध्ये, तर आम्ही इथे ना खायला लावलेलं आहे मिरच्या, वांगी वगैरे. हे गेल्या वर्षी लावलेलं होतं, यावर्षी आम्ही कांदे वगैरे लावलेले घरीच. आणि ही छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, ह्याला आहेत ना आंबे पण लागलेत, तर तुम्ही पाहू शकता. इथं वांगी लावलेली आहेत. पांढऱ्या कलरची गवार आहे, त्याला फुलं पण आलेली होती. मस्त असं म्हणजे खूप छान वाटतं, म्हणजे घरचा भाजीपाला विकत घ्यायची काही गरजच नाही. इथे लाल भोपळे लावलेले होते आम्ही इथे उकुरड्यावर आणि भरपूर असे भोपळे निघाले. ते मुळा आहे, म्हणजे फ्रेश भाजीपाला हवं तेव्हा घ्यायचं, तोडायचं, घेऊन यायचं आणि ताजं बनवायचं. तर ही जी जांभळ आहे ही पांढऱ्या पांढऱ्या कलरची जांभळं येतात त्याला, म्हणजे सफेद जांभूळ आहे. आम्ही दुसरी पण लावलेली आहे, पण ही वेगळी आहे म्हणून ही आम्ही इथे लावलेली आहे. इथे आहेत भेंड्या, छोट्या छोट्या भेंड्या आलेल्या आहेत, मस्त पाहू शकता तुम्ही.
खूप छान, म्हणजे स्वतःच्या हाताने फुलवलेली शेती आणि त्याच्यातून उगवलेलं म्हणजे आपल्याला त्या रिटर्न मिळालेलं म्हणजे उगवलेलं हे भाजीपाला वगैरे हे पाहून खूप प्रसन्न वाटतं आणि रोज यांना वाढताना बघून पण खूप छान वाटतं. आणि आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळतं तेव्हा तो आनंद काही वेगळाच असतो खूप. तर इकडे लसूण वगैरे लावलेला आहे. इथे आहे फणस, हे बेलाची झाडं आहेत, त्याला पण खूप छान फळं आलेली आहेत आणि खूप गोड लागतात बेलाची फळं, मी खाऊन पाहिलेत. हा लसूण आहे. इकडे पण मुळा वगैरे, पालक सगळे प्रकारचं म्हणजे आम्ही खायला लावलेलं आहे. हे बघा इकडे पालक आहे, मेथीची भाजी वगैरे सगळं, कोथिंबीर सगळं घरचंच आहे. देठाचे पण भाजी खूप आवडते घरामध्ये सगळ्यांना. इथे पाहू शकता तुम्ही मेथी टाकलेली आहे या बाजूला. आता बघा ह्या बाजूला इथे पण दुसऱ्या प्रकारचे जांभूळ आहे. बाकीची पण झाडं मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. सोनकेळे लावलेले आहेत आणि झाडालाच सोनकेळे पिकलेल्या होत्या, त्याच्यामुळे इतके छान लागत होते. इथे शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा येतात नेहमी भाजीसाठी. ते पपई, पुढे सोनकेळी वगैरे असं भरपूर सगळ्या गोष्टी आजूबाजूलाच लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुठे जायचीही गरज लागत नाही. केळी पाहू शकता तुम्ही, भरपूर असे लंगर आलेले होते. पाच ठिकाणी आलेल्या होत्या केळी. तर भरपूर केळी खाल्ल्या घरच्या मस्त. तर आता पुढे पाहूयात आपण. इकडे हे डबल बी वगैरे होतं. हे असं आमचं छोटंसं शेत म्हणायला हरकत नाही. बाकीची शेती आहे आमची 10 एकर, पण ऊस वगैरे सगळं लावलेलं आहे. हे खाण्यासाठी लावलेलं आहे ते सगळं. चला फायनली बदल केल्यानंतर आता कसं दिसतंय सगळं हे आपण पाहूयात. तर सगळ्या नारळांना आता हे मोहर आलेला आहे, पाहू शकता. ह्यांना आता नारळ लागतील लवकरच. तर ह्या विटा लावल्यानंतर, कलर केल्यानंतर कसं वाटतंय आता मला तुम्ही सांगू शकता. इथे सगळ्या मोठ्या मोठ्या तुळशी होत्या, ह्या पण मोठ्याच होतील. हा कॉर्नर आम्ही तुळशींसाठीच ठेवला आहे. हे मागचं गेट आहे पूर्वेच्या बाजूचं. हे स्टार फ्रूट आहेत, किती छान आलेत बघा. खूप आणि खूप येतात. आवळ्याला पण आवळा आलेल्या होत्या, खूप आवळा आलेल्या होत्या, त्या आम्ही काढून विकल्या, कारण त्या अशाच गळून जातात उन्हाळ्यामध्ये.
तर फायनली इथे सगळं छान, आता खूप छान वाटतंय फ्रेश. आधी तुम्ही बघितलं थोड्या वेळापूर्वी मी व्हिडिओ दाखवला, चूल कुठे होती, बाहेर कसं होतं. तर तिथलं प्राजक्ताचं झाड पूर्ण आम्ही काढून टाकलं, तिथे हे केलं. आणि पेरूचं झाड वगैरे आधी छोटे होते, ते एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ काढलेला होता. आता पाहू शकता किती मोठे मोठे पेरू आलेत. पेरूचं झाड पण किती छान झाले मोठं अशा प्रकारे. आणि ह्या कॉर्नरवरती मग चुलीसाठी खास, कारण आग्नेय कोपराच आहे, अग्नी पेटवतात आग्नेय कोपऱ्यामध्ये. आणि इथे जेवढ्या जुन्या गोष्टी होत्या इथे उखळ ठेवलेला आहे, कंदील वगैरे जेवढ्या आमच्याकडे जुन्या वस्तू होत्या तेवढ्या मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे, म्हणजे जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही वारली पेंटिंग सगळीकडे केलेली आहे, सोप शेणाने सारून वगैरे घेतलेलं, पाटा वरवंटा जातं असं सगळं इथे ठेवलेलं आहे. हा मागचा गेट आहे. तर आधी तुम्हाला मी दाखवलेलं, तर आता ह्या वर्षीही आम्ही ते कांदे वगैरे लावले होते, सगळं काढले आणि आता तिथं भुईमुग लावायचा आहे शेंगा. आणि इथे पाहू शकता माझ्या मुलीने हे सगळं सारवून वगैरे घेतले. महादेवाचं रोज आम्ही इथे पाणी घालतो महादेवाला वगैरे, रोजची पूजा असते सकाळी. तर इथे झाड आहेत, किती कैऱ्या लागलेल्या आहेत बघा केशरला वगैरे. आता लवकरच इथे भुईमुग लावणार आहे आम्ही रिकाम्या जागेत. आणि हे बघा छोटंसं झाड आहे, हे 6 महिन्यातून एकदा ह्याला कैऱ्या येतात, म्हणजे वर्षातून 2 वेळा आंबे येतात. तर कैरी किती मोठी झाली, एकच आली आणि केवढंसं झाड आहे तिथं पाहू शकता. हे आहे रुद्राक्षाचं झाड, ह्याला रुद्राक्ष येतात. इथे लिचीचं झाड आहे, पण ह्या सोनकेळी खूप वाढल्यामुळे ते डेव्हलप होत नाही आहे. तर केळी पण किती आल्यात तुम्ही पाहू शकता. इथे ही जांभूळ आहे. आता शेवग्याचं झाड आम्ही हे केलेलं आहे, कट केले वरतून ही बराकी. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे लसूण ह्या वर्षी आम्ही काढलेला आहे घरचा, आणि आतमध्ये एवढी कॅरेट आहेत, ॲक्च्युली ही बराकी आमची शेतीसाठी होती, कांद्यासाठी, पण आता 5-6 वर्ष झाले आम्ही कांदे करत नाहीत.
एवढे कांदे आहेत.
शेतात काम करायला जास्त वेळ नाही भेटत कोणाला ट्रान्सपोर्टमुळे. ट्रान्सपोर्ट आणि ऊसाच्या कारखान्यावरती आमच्या गाड्या आहेत वगैरे ऊसासाठी, म्हणून मग कोणाला वेळच नाही मिळत, म्हणून शेतात सगळा ऊस आहे. आता हे ॲवोकाडोचं झाड आहे, ॲवोकाडो तुम्हाला माहीत असेल तर. ही बॅक साईड बरेच जण मला म्हटले की गाय पाहिजे, तर आमच्याकडे 4 गायी होत्या, आता एकच गाय आहे. आणि हे गायीसाठी शेड बनवलेलं आहे आम्ही. आणि आमच्या गाड्या वगैरे पण राहतात याच्यामध्ये. इथे पण आळू आहे, तुम्ही पाहू शकता. नेहमी वर्षभर आळूच्या वड्या कधीही खा भेटतात. इथे गायांसाठीच जागा होती, पण आम्ही एकच गाय असल्यामुळे आता वैरण त्याच्यामध्ये अर्धी रचलेली आहे, कारण गाड्या वगैरे लावायला जागा, ट्रॅक्टरसाठी जागा लागते म्हणून. आणि इथे सगळं शेतीचं साहित्य, गाड्यांचे टायर.
सगळं सामान म्हणजे इथे असतं. पाहू शकता एवढं मोठं शेड आहे. शेतीची साहित्य वगैरे, ब्लोअर म्हणा, STP फवारणीचे पंप, कुटी मशीन, सगळ्या गोष्टी इथं राहतात ह्या शेडमध्ये. आणि मग इकडून परत बॅक साईडने पुढे आल्यावरती हा आपला घराचा फ्रंट येतो. तर तुम्हाला हा Home tour कसा वाटला मला नक्की सांगा. आमचं गावाकडचं घर कसं वाटलं तेही नक्की सांगा. इकडे आमचं जुनं घर आहे पहिलं, तर तेही म्हणजे हा परिसर कसा वाटला ते सांगा. हे आम्ही शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी राहतो, किल्ल्यापासून 5-6 किलोमीटर अंतरावरती. तर हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. Thank you.